सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, दैनिक लोकमतच्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या मालिकेतील कुपन क्रमांक पस्तीसचं अचूक उत्तर आज आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांनी आपापले कुपन चिकटवून काळजीपूर्वक आपल्या तक्त्यात चिकटवा. डॉट डॉट केलेला भागच आपल्याला कापायचा आहे हे लक्षात घ्यावा घ्या. कुपन क्रमांक पस्तीस, लेखिकेची आई कोणत्या वाद्याचा रियाज करतात? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सितार. पर्याय क्रमांक तीन सितार पुढे असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून आपल्याला प्रश्न क्रमांक पस्तीसचं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या स्पर्धेमध्ये तुम्हाला शंभरपैकी फक्त ऐंशी कुपन चिकटवायचे आहे. त्यामुळे जर एखादं कुपन हरवलं तर त्याऐवजी त्याची जागा न सोडता पुढच्या क्रमांकाचं कुपन चिकटवा, म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण राहणार नाही किंवा तुमची जागा सुटणार नाही. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.